आणि हो देश स्वतंत्र करपाक ज्या ज्या स्वतंत्र सैनिकांनी आपले प्राणाचे बलिदान दिले आणि आयज त्यांच्याच बलिदाना खातीर आमी आयज स्वतंत्र भारताचो एक वेगळो श्वास घेतात. अशा ह्या स्वतंत्र सैनिकांक हांव नतमस्तक करता आनी परतून एकदां तुमकां सगळ्यांक स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा दिता. तसेच तुमकां प्रत्येकांक, तुमी प्रत्येक जण ज्या ज्या क्षेत्रान कामां करता त्या त्या क्षेत्रान तुमची बरी प्रगती जावची, तुमकां सगळ्यांक सूख, शांती, आरोग्य बरें मेळचें अशें हांव देवा लागीं मागता. आनी तुमी सगळ्यांनी आयच्या ह्या सुवाळ्याक उपस्थिती लावन आयचो हो सुवाळो बऱ्या तरेन घडोवन हाडल्या बद्दल तुमच्या सगळ्यांच्या मना काळजांतल्यान आभार मानता आनी आयचो हो सुवाळो हांगासरच सोंपलो असो. इंडस्ट्रीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन तसेच तुमच्या आमचे पेडण्याचे लोकप्रिय MLA Praveen Arlekar sir, Pedne म्युन्सिपाल्टीचे chief officers आणि मामलेदार रणजित साळगांवकर सर, पेडण्याचे डेप्युटी कलेक्टर शिवप्रसाद नाईक, पेडण्याचे BDO Shubham sir, पेडण्याचे DSP Juva Dalvi, police officer, fire brigade officers, forest officers, electric department officer, PWD officers, health officers, RTO officers, तसेच ऑल लायन गव्हर्नमेंट ऑफिसर्स, पेडण्याचे टीचर, प्रिन्सिपल्स, टीचर्स, स्टुडंट्स, पेडणे म्युन्सिपाल्टीचे चेअरपर्सन शिवराम तुकोजी, सगळे कावन्सिलर, म्युन्सिपल स्टाफ, तसेच याच म्युन्सिपाल्टीचे ex chairperson, ex vice chairperson, ex councillors, उपस्थित नागरिक आणि प्रेस मिडिया, तुमचे सगळ्यांचे आयज ह्या सोहळा
मोदी यांच्या नेतृत्वाखाली समाज कल्याणाला प्राथमिक दिले आहे. आयुष्यमान भारत, स्वच्छ भारत, बेटी बचाव बेटी पढाव यासारख्या कितीतरी योजना राष्ट्रीय स्तरावरून राज्य स्तरावर राबविल्या जात आहेत. तसेच गोवा राज्याचे माननीय मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या नेतृत्वाखाली गोवा सरकारने लाडली लक्ष्मी, गृह आधार, दीनदयाळ स्वास्थ्य स्वास्थ्य सेवा योजना यासारख्या अनेक योजना राबविल्या जात आहेत. या योजनाचा लाभ प्रत्येक पेडणेकर वासियांना मिळावा म्हणून पेडण्याचे आमदार माननीय प्रवीण आर्लेकर हे जातीने पुढाकार घेत आहेत. गोवा सरकार आरोग्य विभागावर जातीने लक्ष देत असून हल्लीच गोवा राज्याचे आरोग्यमंत्री श्री विश्वजित राणे यांनी तुये येथे सुसज्ज इस्पितळ सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. म्हणून पेडणे नगरपालिकेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. आमच्या पेडणे तालुक्याचे उदाहरण घेतले तर आमच्यावर मागासलेपणाचा शिक्का होता, पण खरंच पेडण्याची आज ही स्थिती आहे का? सरकारी कामकाज हे सांगण्याची गरज नाही. आज पेडण्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ, आयुष हॉस्पिटल, नवीन उद्योगधंदे यामुळे नवीन रोजगार उपलब्ध होत आहे. तरी पण या प्रशस्तीच्या मार्गावर नैसर्गिक व मानवनिर्मित आव्हानांना तोंड द्यावे लागत असून त्यांना गोवा सरकार समर्थपणे सामोरे जाऊन विकासाची घोडदौड चालूच राहील याची दक्षता घेत आहे. आपणही जबाबदार नागरिक म्हणून सरकारला साथ देऊन त्यांचे हात बळकट करूया, एवढेच सांगून मी माझे दोन
तुमी पळयतात GNH.